नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आता मुंबई नाशिक महामार्गावरील अपघाताची अपडेट घेतोय, एक बातमी पाहतोय. आपण पाहिलं असेल तर काल बुधवारी पहाटेच्या सुमारास एक विचित्र अपघात झाला. 5 गाड्यांची धडक होऊन अपघात झाला. त्याच्यामध्ये 3 जणांना मृत्यू आला तर काही जखमी झाले. हा अपघात घडला गोठेघरजवळ. त्याचवेळी चेरपोलीजवळ देखील एक अपघात घडला. एक भरधाव वेगाने आलेला कंटेनर ब्रेक फेल झाल्याने चालकाचे त्या गाडीवरील नियंत्रण सुटले आणि हा कंटेनर महामार्गालगत असलेल्या प्रवीण ऑटोमोबाईल गॅरेजमध्ये घुसला. यामध्ये सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही, मात्र तिथे असणाऱ्या गाड्यांचे नुकसान झालेले आहे. हा कंटेनर ब्रेक फेल झाल्याने ते गॅरेजमध्ये घुसला. पहाटेच्या सुमारास ज्यावेळी गोठेघरजवळ हा विचित्र अपघात झाला त्याच्या काही वेळानेच चेरपोलीजवळ महामार्गा पोलीस चौकीच्या समोरच हा प्रवीण ऑटोमोबाईलचं जे गॅरेज आहे त्या गॅरेजमध्ये कंटेनर घुसला, ब्रेक फेल. आपण आता पाहतोय की हा गॅरेजमध्ये घुसलेल्या कंटेनरने येथील गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, गॅरेज मालकाचं नुकसान झालेलं आहे. पण यामध्ये सुदैवाने चालक बचावला, कोणतेही नुकसान झाले नाही. कंटेनर गॅरेजमध्ये घुसल्याने गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. ही बातमी आपण पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावर मात्र अपघातांची मालिका अजूनही सुरूच आहे.